नमस्कार श्रोतेहो, मी रूपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण नवीन पुस्तक वाचणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे गुलामगिरी. त्याचे लेखक आहेत महात्मा जोतिराव फुले. या पुस्तकाचं संपादन केलं आहे गंगाधर बनबरे यांनी. सर्वप्रथम आपण प्रस्तावना वाचूया. प्रस्तावना. या ग्रंथाचा मुख्य उद्देश असा आहे की आज शेकडो वर्ष शूद्रादी अतिशूद्र ब्राह्मण लोकांचे राज्य झाल्यापासून सतत दुःखे सोशीत आहेत व नाना प्रकारच्या यातनेत आणि संकटात दिवस काढीत आहेत. तर या गोष्टीकडेच त्या सर्वांचे लक्ष लागून त्यांनी तिजविषयी नीट विचार करणे व येथून पुढे भटब्राह्मण लोकांचे अन्यायी जुलमांपासून सुटका कशी करून घेणे हाच काय तो आहे. या देशात भट लोकांचे राज्य होऊन सुमारे तीन हजार वर्षापासून अधिक काळ लोटून गेला असावा असे अनुमान होते. ते लोक परकीय देशातून येऊन या देशातील मूळचे राहणारे लोकांस जिंकून त्या सर्वांस त्यांनी आपले दास केले व त्यास अनेक तऱ्हेचे क्रूर शासने दिली. पुढे काही काळानंतर त्या लोकांस या गोष्टीचे विस्मरण झालेले पाहून भट लोकांनी परकीय देशात येऊन या देशातील मूळचे लोकांस जिंकून त्यास दास केल्याचे मुळीच छपून ठेवले. त्या लोकांनी आपली वजनदारी या लोकांचे मनावर बसवावी याकरिता जेणेकरून आपले मात्र हित होईल असे नाना प्रकारचे उपाय योजले व ते सर्व सिद्धीस जात गेले. कारण त्यावेळेस ते लोक सत्तेच्या संबंधाने पूर्वी पराधीन झालेलेच होते व पुढे त्यास भट लोकांनी ज्ञानहीन करून टाकले. याचमुळे भट लोकांचे पाच पेच त्यांचे लक्षात मुळीच आले नाहीत. त्यांनी त्यांच्यावर वर्चस्व मिळवून त्यास अक्षय आपले ताब्यात ठेवण्याकरिता केवळ स्वहितास अनुलक्षून पुष्कळ बनावट ग्रंथ करून ते आपणा सर्वांस ईश्वरापासून प्राप्त झाले असे त्यावेळेचे अज्ञानी लोकांस सांगून त्यांचे मन सर्वस्वी वळवले. त्या ग्रंथात त्यांनी असे लिहिले की शूद्रास ईश्वरांचा उत्पन्न करण्याचा हेतू इतकाच आहे की त्यांनी सदा सर्वदा भट लोकांच्या सेवेत तत्पर असावे व जेणेकरून त्यांची मर्जी खुश राहील असे करावे, म्हणजे ते ईश्वराला पावन होऊन त्यांचे देहाचे व जन्मास येण्याचे सार्थक झाले. आता कोणी या ग्रंथाविषयी थोडासा विचार केला असता ते कितपत खरे आहेत व ते ईश्वरापासून आले असावे किंवा कसे हे लागलीच कळून येईल. अशा ग्रंथापासून सर्व शक्तिमान, सर्व जगाचा व त्यातील सर्व वस्तूंचा उत्पन्न करता जो परमेश्वर त्याच्या समसृष्टीला मोठे गौणत्व आणले असे आमचे जे हल्लीचे शहाणे भट बंधू, ज्यास बंधू म्हणण्यास मोठी लज्जा प्राप्त होती, कारण त्यांनी एकेकाळी शूद्रादी अतिशूद्रास फार दुःखे दिली व हल्लीही ते धर्माच्या योगाने त्यापासून दुःखे सोशीत आहेत. आणि एकमेकास दुःख देणे हा बंधुधर्म नव्हे, तथापि त्यास आम्हा सर्वांचे उत्पन्नकर्त्यांच्या संबंधाने बंधू म्हणणे भाग पडते. तर ते देखील उघड रीतीने असे म्हणण्यास सोडणार नाहीत. मात्र त्यांनी स्वहिताकडे लक्ष न देता केवळ न्यायास अनुसरण विचारून केला पाहिजे. असे जर आहे तर ते ग्रंथ आमचे शहाणे इंग्रज, फ्रेंच, जर्मन, अमेरिकन व दुसरे विद्वान लोक पाहून ते शुद्ध मतलबी आहेत. त्या सर्व प्रकारचे ब्राह्मणांचे महत्त्व सांगून त्यास त्यांनी लोकांचे मनावर वजनदारी बसावी याकरिता ईश्वरापेक्षा देखील श्रेष्ठ मानले आहेत असे संबंध दिल्या वाचून राहणार नाहीत. त्यातून वर सांगितलेले लोकांपैकी इंग्रज लोकांनी तर पुष्कळ ठिकाणी इतिहास वगैरे ग्रंथात भट लोकांनी स्वहितास्तव इतर लोक म्हणजे शूद्रादी अतिशूद्र लोक ह्यास आपले गुलाम करून टाकले आहे असे संमत दिलेलेच आहे. अशा ग्रंथापासून ईश्वराच्या वैभवाला केवढा नीचपणा भट लोकांनी आणला आहे बरे. ज्या ईश्वराने शूद्रादी अतिशूद्रास व इतर लोकांस आपण निर्माण केलेल्या सर्व सृष्टीतील वस्तूंचा सारिखे रीतीने उपभोग घेण्याची मोकळीक दिली असून भट लोकांनी त्यांचे नावचे खोटे ग्रंथ बनवून त्यामध्ये सर्वांचे हक्क रद्द करून आपणच अग्रगण्य होऊन बसले. याचवर आमचे कोणी भटबंधू अशी शंका घेतील की हे ग्रंथ जर खोटे आहेत तर त्यावर शूद्रादी अधिशूद्र यांच्या पूर्वजांनी कसा भरवसा ठेवला व हल्लीही त्यापैकी पुष्कळ कसा भरवसा ठेवतील? तर त्याचे उत्तर असे आहे की आत्ताच्या या सुधारलेल्या काळात कोणावर काही जुलूम नसून सर्वांस आपल्या मनातील विचार स्पष्ट रीतीने लिहिण्याची अथवा बोलण्याची परवानगी असून एखाद्या शहाण्या गृहस्थाकडे कोणी लबाडाने एखाद्या मोठ्या गृहस्थाच्या नावाचे खोटे पत्र जरी आणले तथापि त्यास काही वेळेपर्यंत त्याचवर भरवसा ठेवला ठेवावा लागतो व समयानुसार तोही फसला जातो. अशी जर गोष्ट आहे तर शूद्रादी अतिशूद्र एकेकाळी भट लोकांचे जुलमांचे तडाख्यात सापडल्यामुळे व त्यास सर्वस्वी अज्ञानी करून सोडल्यामुळे आपले हिताकरिता समर्थाच्या नावाचे खोटे ग्रंथ करून त्याचकडेच त्याचे मन वळवून त्यास फसवले व अद्यापही त्यापैकी कित्येकास भट लोक हल्ली फसवतात.
हे शुद्ध वर सांगितलेल्या प्रकाराप्रमाणे आहे. भट लोक आपले पोट भरण्याकरिता आपले स्वार्थी ग्रंथातून वारंवार जागोजागी अज्ञानी शूद्र लोकांस उपदेश करतील. त्यामुळे त्यांच्यामध्ये त्याविषयी पूज्यबुद्धी उत्पन्न होऊन त्यास त्यांनी ईश्वराला मात्र जो योग्य सन्मान तो आपणास देविण्याचे ठरवले आहे. हा काही लहान सहान अन्याय नव्हे. याबद्दल भट लोकांस ईश्वरांजवळ जबाब द्यावा लागेल. त्याचा उपदेशाचा ठसा बहुतेक अज्ञानी शूद्र लोकांच्या मनावर इतका दृढ झाला की ते अमेरिकेतील गुलामासारखे आपणास ज्या दुष्ट लोकांनी दास केले त्यापासून सोडवून स्वतंत्रता देणाऱ्या लोकांविरुद्ध उलट्या कमरा बांधून लढण्यास तयार झाले. ही एक मोठी आश्चर्याची गोष्ट आहे की आपणावर जे कोणी उपकार करत असतील त्यास आम्हावर उपकार करू नका, आमची जी हल्लीची स्थिती आहे तीच बरी आहे असं केवळ म्हणून तृप्त न होता त्याचबरोबर तंटा करण्यास प्रवृत्त होतात. बरे, आपणास दासत्वापासून मुक्त करणारे जे लोक त्यांचे आपणास सोडवल्यापासून काही हित होते हेही काही नाही. उलटे त्यास आपले लोकांपैकी शेकडो लोकांचे बळी द्यावे लागतात व मोठमोठी साहसकर्मे पत्करून आपले जीव धोक्यात घालावे लागतात. आता असे परोपकाराचे कृत्य करण्यास त्यांचा हेतू तरी काय असावा याविषयी आपण थोडासा विचार केला असता लागलीच आपणास कळून येईल की मनुष्याला स्वतंत्रता असणे ही एक मोठी जरुरीची गोष्ट आहे. जेव्हा मनुष्य स्वतंत्र असतो तेव्हा त्यास आपले मनात उद्भवलेले विचार स्पष्ट रीतीने इतर लोकांस बोलून अथवा लिहून दाखवता येतात. तेच विचार त्यास स्वतंत्रता नसल्यामुळे मोठे महत्त्वाचे असून लोकांचे हितावह का असेना, तथापि ते त्यास दुसरे कोणास कळवता येत नाहीत. आणि असे झाले म्हणजे काही काळाने ते सर्व विचार लयास जातात. त्याचप्रमाणे मनुष्य स्वतंत्र असल्यापासून तो आपले सर्व मनुष्य मात्रास जे सर्वसाधारण हक्क व सर्व जगाचा जो नियंता व सर्वसाक्षी परमेश्वर त्याने दिलेले असून केवळ स्वहिताकडेच त्याचे लक्ष असे कृत्रिम लोकांनी लपवून ठेवले तर त्यापासून मागून घेण्यास कधी मागे सरणार नाही व त्यांचे हक्क त्यास मिळाले असता त्यास सुख होते. आणि त्यास स्वतंत्रता देऊन जुलमी लोकांचे अन्यायी जुलमांपासून सोडवून सुखी करणे हाच काय तो त्यांचे असे जीवावरचे व धोक्याचे काम करण्यास हेतू होय. आहा, हे कितीतरी परोपकाराचे स्तुत्य कार्य होय. असा त्यांचा चांगला उद्देश असल्यामुळे ईश्वर त्यास जेथे तेथे जातील तेथे बहुते करून जयत देत गेला व येथून पुढेही त्यास असे चांगले कृत्यांमध्ये त्यांचे प्रयत्न सफल होऊन त्यास जयच मिळो अशी आम्ही ईश्वराजवळ प्रार्थना करीतो.
दक्षिण अमेरिका व आफ्रिका या दोन पृथ्वीच्या मोठे भागांमध्ये शेकडो वर्षापासून दुसरे देशातून मनुष्य धरून आणून त्यास गुलाम करण्याची वहिवाट चालू होती. तीजमुळे एकंदर सर्व युरोप खंडातील व दुसरे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सुधारलेले राष्ट्रास मोठी लज्जा प्राप्त झाली होती. ती तर दूर करण्याकरिता इंग्लिश, अमेरिकन वगैरे उदार लोकांनी मोठमोठ्या लढाया करून आपले नुकसानीची तर काय, पण आपले जीवाची देखील पर्वा न करिता ती फार दिवसांपासून चालत आलेली दुष्ट चाल तळाबुडानिशी नाहीशी करून पुष्कळ गुलामास त्यांचे परम आवडते आईबापापासून, बहीण भावंडांपासून, मुलांबाळांपासून व स्नेही मंडळींपासून दुष्ट लोकांनी एकाएकी ताडोताडी करून उभय पक्षास परम दुःख झाल्यामुळे ते दिवसानुदिवस झुरणीस लागून मरणाच्या बेतात आहेत. तोच त्यास एकमेकास भेटवले. आ अमेरिकन वगैरे सदाचारी लोकांनी कितीतरी चांगले काम केले बरे. आज त्यास ज्या गरीब अनाथ गुलामांची दुर्दशा पाहून दया आली नसती तर ते गरीब बिचारे आपल्या प्रियकर मंडळीस भेटण्याची इच्छा तशीच मनामध्ये ठेवून मरण पावले असते. बरे, त्यास धरून आणणारे दुष्ट लोक त्यास चांगले रीतीने तरी ठेवीत असते का? नाही नाही, त्यास ते लोक जे जे जाच करतील ते ऐकिले असता पाषाण हृदयाच्या मनुष्याच्या देखील कंठा दाटून येऊन त्यास रडे आल्या वाचून राहणार नाही. ते त्यास पशुवत समजून त्याचप्रमाणे नेहमी लाथाबुक्क्या काम ठेवतील. कधी कधी ते त्यास भर उन्हामध्ये नांगराला जुंपून त्यापासून आपले शेते नांगरून घेत असत व त्यांनी काही कमी जास्त केले असता त्यांचे अंगावर बैलांप्रमाणे कोरड्यांचे वळचे वळ उठवीत. बरे, इतकेही असून ते त्यांचे पोट्या पाण्याचे तरी नीट व्यवस्था राखीत काय? पुढील बोलायला नको. एक वेळ मिळाले, एक वेळ नाही व जे अन्न मिळाले ते अगदी कनिष्ठ प्रतीचे असून फारच थोडे असे. त्यामुळे त्यास नेहमी अपुरेच पोटाने उठणे भाग पडे. त्याच्याकडून दिवसात छाती फुटून रक्त ओकत तोपर्यंत काम करून घेत. त्यास अपरात्री गुरांचा गोठा वगैरे घाणेरडे जाग्यात निजायास सोडीत. तेथे थकून आल्यानंतर ते गरीब बिचारे त्या खडबडीत जमिनीवर मृतप्राय होत असत. परंतु डोळ्यास पुरती निद्रा म्हणून ठाऊक नाही. बिचाऱ्यास निद्रा येणार तरी ती कोठची? एकतर पहिली त्यास धनीसाहेब केव्हा पुकारतील त्याची जबर धास्ती, दुसरे पोटामध्ये पुरते अन्न नसल्यामुळे जीव हल्लक होऊन परम क्लेश होतात, तिसरे अंगावर चाबुकाचे फटके बसल्यामुळे सर्व शरीर रक्ताळून जाऊन त्याचे वेदनेने तळमळत करीत या कुशीचे त्या कुशीवर होत आहेत.
अवघे घरचे मनुष्यास आपल्यामुळे किती दुःख होत असेल याचा विचार मनात येऊन अंतःकरणात दुःखाचा डोंब पाझरल्यामुळे टपटप नेत्रांवाटे अश्रूंच्या धारा चालत आणि ईश्वरास प्रार्थना करीत की भगवंत, आता आमची काहीतरी करुणा तुला येऊ दे, आम्हाला या दुःखापासून मुक्त कर, आमच्याने हे दुःख सहन होत नाही, आता आमचे प्राण जातील तर बरे होईल. अशा संकटात व अशा विचारात सर्व रात्र उजळून जात असे. त्यास जी जी दुःखे झाली ती सर्व पूर्णपणे वर्णन करून गेल्यास भाषेतील शोककर संबंधी शब्द पुरतील की नाही याचा संशय आहे. तात्पर्य, अमेरिकन लोकांनी आज शेकडो वर्षापासून चालत आलेली ती दुष्ट चाल बंद करून गरीब अनाथ लोकांस त्या अतिक्रूर लोकांच्या जुलमांपासून मुक्त करून त्यास सर्वस्वी सुखी केले. या गोष्टींचा शूद्रादी अतिशूद्रास इतर लोकांपेक्षा अधिक संतोष वाटत असेल, कारण गुलामाच्या स्थितीत असता मनुष्य मात्रास किती दुःखे सोसावी लागतात याचा प्रत्यक्ष अनुभव त्या वाचून अथवा सांगितलेले गुलामा वाचून तर इतर लोकांस थोडाच असेल. आता त्यांच्यामध्ये व वरच्या गुलामांमध्ये इतकेच अंतर आहे की पहिल्यास भट लोकांनी जिंकून गुलाम केले व दुसऱ्यास दुष्ट लोकांनी एकाएकी जुलामे करून गुलाम केले. बाकी सर्व अशी ते त्यांच्याशी मिळतात. त्यांच्या स्थितीमध्ये व गुलामांच्या स्थितीमध्ये तिलप्राय भेद नाही. त्यांनी जी जी संकटे सोसली ती सर्व शूद्रादिशूद्र अतिशूद्रास भट लोकांकडून सोसावी लागली. किंबहुना त्यापेक्षा अधिक देखील म्हटले असता काही चिंता नाही. त्यास जी दुःखे प्राप्त झाली ती एकूणच मात्र पाषाण हृदयी मनुष्याचे अंतःकरण तर काय, परंतु प्रत्यक्ष मूर्तिमंत कराहाचा पाषाणही कलकल उकलून आतून दुःखादृष्टीने लो लोटचे लोट चालून ज्यामध्ये पृथ्वीवरचे जळ होईल त्या पूर्वजांनी शूद्रादी अतिशूद्रास गुलाम केले त्यांचे हे वंशज हल्लीचे भटबंधू, त्यापैकी जे आपले पूर्वजांसारखे कठोर हृदयाचे नसून कोमल अंतःकरणाचे आहेत, त्यास असे वाटले की हा एक जलप्रलय आहे. आमचे दयाळू इंग्रज सरकारसुद्धा शूद्रादी अतिशूद्रास भट लोकांपासून काय काय जुलूम सहन करावे लागतील व हल्लीही सहन करीत आहेत याविषयी मुळीच माहिती नाही. ते जर याविषयी चौकशी करून आपणास माहिती करून घेतील तर त्यास असे कळेल की आम्ही जे जे हिंदुस्थानाचे इतिहास लिहिले त्यातील हा एक मोठा अतिमहत्त्वाचा भाग गाळला. त्यास त्यांचे दुःखाची माहिती एकदा झाली फारच वाईट वाटून आपल्या ग्रंथात जेथे अति निकृष्ट देशेस येऊन पोचले व दुष्ट लोकांनी गांजलेले त्यांचे दुःखास पारावार नाही अशा लोकांच्या स्थितीची उपमा देणे झाल्यास शूद्रादी अतिशूद्रास स्थितीची उपमा योग्य साजेल असे वाटते.
धन्यवाद. पुढील भाग आपण उद्या पाहू. आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तोपर्यंत धन्यवाद.